आहे इथं मतदान केंद्राबाहेर अस्वच्छता दिसत आहे. काय सांगाल, काय नागरिकांना त्रास होतो?
साहेब, जालना लोकसभाचा आज मतदान आहे तेरा तारखेला आणि आपला जालना शहर मागास महानगरपालिका झालेला आहे आणि निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी की आता मतदाता, आपला मतदाता ते मतदान केंद्रावर कसं येईल. थोडंसं तुम्ही इकडं दृश्य पाहू शकतात की सगळे तुंबून नाल्या भरलेले आहे आणि नगरपालिकेचे जे स्वच्छता निरीक्षक आहे त्यांना कॉल केल्यावर ते कॉल घेत नाही, त्यांचे जवान इथं येत नाही. कमीत कमी चार पाच तास झाले त्याला कॉल करू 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 थकलो आहे आम्ही आणि सगळ्या मतदाताला या जायला इतका त्रास होऊ लागला. ते मतदाते मतदान करायला कसं काय येईन, वरून ऊन पडतोय, खालून खालून नालीचं पाणी आहे. तर याच्यात माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, माननीय मुख्य अधिकारी साहेबांनी, महानगरपालिकेचे आयुक्त यांनी लवकरात लवकर या याच्यावर दखल घ्यावी आणि इथलं जे स्वच्छता निरीक्षक आहे त्याला सस्पेंड करायला लावा आणि जे जवान आहे त्यांना पण सस्पेंड करा, नाहीतर त्यांची बदली करा. हे सगळे मतदाता त्रासित आहे, वरून ऊन पडत आहे आणि खाली हे सगळं घाणेरडं पाणी आहे, ते मतदाते कसे येतील, ही आमची विनंती आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव माजी नगरसेवक खान आमिर पाशा, जुना जालना.